नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर बाकीचे पण व्हिडिओ बघून घ्या. ही आहेत करमळं म्हणजे starfruits. पिकलेली आहेत पण तरी थोडीशी आंबट आहेत. तर याची आज आमटी करूया. या फळांच्या विविध रेसिपीज खूप छान लागतात. तर आमटीसाठी मी इथे तूर डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेतली आहे. आपण ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकतो किंवा नुसत्याच तूर डाळीची सुद्धा आमटी करता येते. तर मी त्या दोन्ही डाळी धुवून कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या आहेत. आणि ही जी starfruits आहेत, ही starfruits आपल्याला आता चिरून घ्यायची आहेत. याच्या दोन पद्धती दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मागचा पुढचा म्हणजे देठाकडचा आणि फुलाकडचा भाग काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या स्टारफ्रूटच्या पाचही कडा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या चिवट असतात, खाताना चांगल्या लागत नाहीत, म्हणून ह्या कडा काढून टाकायच्या. त्याच्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या शिरा आहेत त्या पण कापून घ्यायच्या. याच्या आतमध्ये ज्या बिया आहेत त्या काढून टाकायला हव्यात. तर मुद्दामहून आपल्याला ती शीर उघडून त्यातल्या बिया काढून टाकायला पाहिजेत. स्टारफ्रूटच्या बऱ्याच रेसिपीज मी चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा रेसिपीज बघून घ्या. याचा जाम खूप चांगला होतो, मुरांबा होतो, चटणी होते, सरबत छान होतं, पन्ह करता येतं, याची कढी पण खूप छान लागते. तर या पद्धतीनं हे उभे काप कापून घेतलेले आहेत. आता दुसरी पद्धत दाखवते. दुसरी पद्धत म्हणजे ही अशी स्टार याच आकारामध्ये त्याला स्लायसेस या रूपात आपण कापून घेऊ शकतो. तुम्हाला हवं असेल तर या कडा न कापतासुद्धा स्टारचा शेप तुम्ही कापू शकता, नाही तर मग ह्या अशा कडा कापून घ्यायच्या आणि नंतर स्टारच्या पद्धतीप्रमाणे स्लाइस कापून घ्यायचे. दोन्ही पद्धतीनं आमटीत ही वापरून चालणार आहे.
आपल्या आवडीवर अवलंबून आहे. तुम्हाला या जर फोडी नंतर खायच्या असतील, म्हणजे शिजवल्यानंतर जर तुम्हाला ह्या फोडी खायच्या असतील भाताबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा, तर या पद्धतीनं या सगळ्या कडा काढायच्या आणि बिया पण काढून टाकायच्या आणि नंतर मग त्या फोडी आमटीमध्ये घालायच्या. नाहीतर मग आपल्याला जेवताना यातल्या बिया काढाव्या लागतात. जून झालेल्या बिया किंवा पिकल्यानंतरच्या बिया ज्या असतात त्या कडवट लागतात, चवीला तुरट लागतात आणि कडा ज्या असतात त्या चिवट लागतात, म्हणून हे काढायला लागतं. जर तुम्हाला फोडी खायच्या नसतील तर नुसते स्लायसेस कापून तुम्ही आमटीमध्ये वापरू शकता. मग नुसताच याचा उपयोग काय आहे, तर जसं आपण आमसूल घालतो, चिंच घालतो आमटीसाठी, तर तसंच आंबटपणासाठी हे आपण स्टारफ्रूट आमटीमध्ये वापरू शकतो किंवा ते फोडी कुस्करून आपण भाताबरोबर खाऊ शकतो. तर आमटी करताना आपण नेहमी जशी करतो आमटी त्याच पद्धतीनं तेल कुठलंही घ्या, मोहरी, हिंग, मिरच्या, कढीपत्ता, हळद अशी फोडणी करून त्याच्यावर डाळ घालायची शिजलेली आणि त्यानंतर याच्यामध्ये या फोडी घालायच्या आणि या शिजवून घ्यायच्या. या फोडी शिजवायला फार वेळ लागत नाही आणि आंबट गोड चव किंवा आंबट असतील, कच्च्या असतील आणि त्यावेळेला जर तुम्ही ह्या वापरल्यात तर याचा आंबटपणा तोही खूप छान लागतो. ही आपण आमटी भाताबरोबर किंवा काही जणांना पोळीबरोबर सुद्धा खायला आवडते. पोळीबरोबर खायची असेल आमटी तर थोडीशी जाडसर ठेवायला हवी. भाताबरोबर जेवायची असेल तर जाडसर चालते किंवा पातळ आमटी केलेली पण चालते, जशी आपली आवड असेल त्याप्रमाणे. नुसती बाउलमध्ये घेऊनसुद्धा ही आमटी चमच्यानं खायला खूप छान लागते. म्हणजे आमटीचं पाणी, थोडी त्यातली डाळ आणि या फोडी चमच्यानं खायच्या. फोडी चावून खायला मस्त लागतात, कारण या शिजलेल्या फोडी आहेत आणि आमटीची संपूर्ण याला चव आहे. आपण एरवीसुद्धा आमटी अशी प्यायला घेतो किंवा आमटीचं पाणी काही जण पितात, तर त्याच पद्धतीनं हे आपण नुसतीसुद्धा बाउलमध्ये घेऊन खाऊ शकतो. कधीतरी अशी करून खाऊन बघा, म्हणजे तुम्हालाही त्याचा आस्वाद घेता येईल. ही आता अशा पद्धतीनं उकळवून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे तोपर्यंत डाळी उकळवल्या जातात, त्याच्यामध्ये घातलेले आपण घटक असतात ते शिजवले जातात. आणि जसं आत्ता स्टारफ्रूटच्या फोडी घातल्यात तर यासुद्धा त्याच्यामध्ये शिजतात आणि त्याचा रस निघतो. तर त्याच्यामुळे हे या पद्धतीनं मस्तपैकी आमटी उकळवून घ्यायची. आता यामध्ये मीठ आणि गूळ तर मी घातलं आहे, कारण आंबट गोड चव आहे या फोडींची. आणि जसं म्हटलं मगाशी तसं आमसोलासारखाच याचा उपयोग होणार आहे. म्हणजे आपल्या स्वयंपाकामध्ये जे षड्रस वापरले जातात त्यामध्ये आंबटपणासाठी हे आपल्याला फळ आमटीमध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये आत्ता खोबरं घातलेलं आहे, हवी असेल तर कोथिंबीर पण घाला. या पद्धतीनं आपण स्टारफ्रूटची आमटी हा एक नवीन प्रकार भाताबरोबर जेवायला आपण घेऊ शकतो. आमटी नेहमीसारखीच छान लागते. या फोडी आता शिजलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला आता आमटी किती जाडसर ठेवायची आहे किंवा किती पातळ हवी आहे ते ठरवायचं आणि त्या प्रमाणात पाणी घालायचं. आणि ही या पद्धतीनं आपली आमटी तयार आहे. तर मग जेवत असताना भातावर अशी आमटी घातल्यानंतर ह्या फोडी हव्या असतील तर तुम्ही कुस्करून खाऊ शकता, नुसत्या पण चावून खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याचा आस्वाद घ्या. मला तर या फोडी खायला खूप आवडतात. आंबट गोड चवीच्या असतात. आपण अगदी कच्चं वापरलेलं असेल स्टारफ्रूट तर आंबट छान लागतात. अशा पद्धतीनं अर्ध पिक्या असतील तर आंबट गोड चवीच्या लागतात. ह्या अशा भात कालवताना फोडी कुस्करून घ्यायच्या. आता मी काही मगाशी स्लायसेस दाखवल्या होत्या, त्याच्यात बिया आहेत, तर त्या बिया काढून टाकायच्या आणि हे भाताबरोबर कुस्करायचं किंवा प्रत्येक घासाला एक छोटा तुकडा, म्हणजे जे स्टारचे तुकडे आहेत, पाच कडा आहेत, तर त्याचे आपण पाच तुकडे करू शकतो किंवा त्याचे अजून स्लायसेस होतील, दहा तुकडे होतील. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक घासाला एक तुकडा या पद्धतीनं सुद्धा घेऊन खाऊ शकतो. मस्त लागतात.
हे स्टारफ्रूट्स जे आहेत ते साधारणतः कोकणापासून दक्षिण भारतापर्यंत ही झाडं असतात, त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या रेसिपीज त्याच्या केल्या जातात. या प्रकारे शिजवलेल्या आमटीमध्ये या स्टारफ्रूटचा वाससुद्धा खूप छान येतो. प्रत्येक फळाचा असा स्वाद वेगळा असतो आणि वासही वेगळा वेगळा असतो, तर याचा वास आणि स्वादसुद्धा खूप छान लागतो. या पद्धतीनं भात कालवून आपण जेवून घ्यायचं. चला तर मग जेवून घ्या पटापट. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच पटकन सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन क्लिक करा.